विटा कराड रोडलगत असलेल्या विवेकानंद नगर उपनगरातील काळंबा देवी परिसरापासून जुना भाळवणी रोडच्या तलावापर्यंतचा वीजपुरवठा सध्या जुना भाळवणी रोडवरील जाधव ट्रान्सफॉर्मरवर अवलंबून आहे. हा ट्रान्सफॉर्मर केवळ 200 अश्वशक्ती क्षमतेचा असून गेल्या अनेक वर्षांपासून या परिसरात नवीन ट्रान्सफॉर्मर उभारण्यात आलेला नाही. परिणामी संबंधित ट्रान्सफॉर्मर सतत ओव्हरलोड होत असून वारंवार फ्यूज जाण्याच्या घटना घडत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून वीजपुरवठा खंडित झाल्यापासून पुन्हा सुरू होण्यासाठी 3 ते 4 तासांचा विलंब होत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांसह यंत्रमाग उद्योजक व व्यावसायिकांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. वारंवार होणाऱ्या खंडित वीजपुरवठ्यामुळे यंत्रमाग कामगार त्रस्त झाले असून काही कामगारांनी काम सोडून इतरत्र स्थलांतर करण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर विटा येथील यंत्रमागधारकांच्या शिष्टमंडळाने अनेक वेळा महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित महावितरण अधिकाऱ्यांशी भेट घेऊन तातडीने नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याची मागणी केली आहे. मात्र नवीन ट्रान्सफॉर्मर उभारण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याचे कारण महावितरणकडून देण्यात येत आहे. विटा यंत्रमाग औद्योगिक सहकारी संघ यांच्या वतीने महावितरणच्या सहाय्यक कार्यकारी अभियंत्यांना निवेदन देण्यात आले आहे. जागेची सबब न सांगता तात्काळ नवीन ट्रान्सफॉर्मर उभारून परिसरातील नागरिक व उद्योजकांना दिलासा द्यावा अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या मागणीवर तातडीने कार्यवाही न झाल्यास महावितरण कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. अध्यक्ष किरण तारळेकर यांनी वारंवार होणाऱ्या वीज खंडितामुळे उद्योगधंदे अडचणीत आले आहेत, प्रशासनाने त्वरित सकारात्मक निर्णय घ्यावा असे म्हटले आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.